आता रोपांची जी आहे ते समोरचं जे काही पॉलिटनेल आहेत पांढरे, त्याची कॅपॅसिटी पूर्ण झाली. जवळपास 1 लाख रोपं जे आहे ते त्याच्यामध्ये लावण्यात आले. आता आणखीन कॅपॅसिटी वाढवण्याच्या अनुषंगानं आता ह्या शेड नेटमध्ये जी काही <clears throat> हे करायचं आहे, इथं पण रोपं जे आहे ते रुटिंग स्ट्रक्चर उभे करायचे. तर इथं हार्डनिंग पण होणार आहे आणि रुटिंग पण होणार आहे. तर त्या अनुषंगानं काय करायचं नियोजन, आता त्याच्या इतका जास्त झालेला खर्च इथं नाही करायचा. हे आपले जे काही आपण पारंपरिक नर्सऱ्यामध्ये जे काही प्लास्टिकचा पेपर वापरला जातो रोपं झाकण्यासाठीचा, तो हा आहे. हा म्हणजे आपण आपल्या ह्याच्यासाठी थोडंसं गेज ह्याचा जास्त आहे, जाडी जास्त आहे. तर हा पेपर जो आहे तो अशा पद्धतीनं वापरण्यात येणार आहे. मग तशा प्रकारचं स्ट्रक्चर उभं करण्यासाठी आता काय केलं आहे की अशा पद्धतीचा हा <clears throat> pipe, एकदम फ्लेक्झिबल पाईप आहे, जो एकदम व्यवस्थित असा गोल होतो. तर एक ही आपली इंडिजिनियस टेक्निक किंवा आमची मामांचं जे आहे ते ह्यांचं स्वतःचं डोकं त्यांनी लावलेलं आहे. आणि अशा पद्धतीचा हा 25 mm बाय 1.5 mmचा हा ह्या गेजचा जो आहे तो हा पाईप जो पूर्ण फ्लेक्झिबल आहे. आणि हे फ्लेक्झिबल पाईपला काय करायचं आहे की इथं आता ह्या भागामध्ये जे आहे ते अशा पद्धतीचे एवढे हे गजण्याचे तुकडे जे आहे ते असे रवले जातील, हे जसा रवला आहे तसा. आणि हे रवून ह्या पद्धतीने जे आहे ते स्ट्रक्चर उभं करून जे आहे ते हे सगळं असं जसं हे टाकलं हे काळा मेन कापड ह्याला टाईट केलं जाईल आणि हे आहे असं उभं उचलून तिकडं ठेवायचं. तिथं रुटिंग चांगली झाली की तिथून उभं उचलायचं, इथं नवीन भट्टी लावली की ह्या नवीन भट्टीसाठी इकडं लावायचं. ह्या पद्धतीनं जे आहे ते हे नियोजन जे आहे ते करण्यात येणार आहे. ह्याच्यामुळं खर्च जो आहे म्हणजे तिकडं जो काही खर्च जास्त झाला तो वाचण्यासाठी जे आहे ते मदत होणार आहे. आता हे तंग राहण्यासाठी काय करायचं? होय, तंग राही ना की
वजन जास्त झालं.
वजन जास्त होईल का?
आता एक तर म्हणलं ह्याच्यामध्ये एक टाका तुम्ही.
आणखी एक सपोर्ट वाढवायचा.
ह्याच्यामध्ये सपोर्ट हां जवळजवळ करावं लागेल ना.
जवळजवळ अंतर करायचं, डिवाइड होतो.
ओके. खर्चाची बचत भरपूर होते ह्याच्यामध्ये.